सरळ सेवा भरती दोन हजार एकोणीस मधील उमेदवारांचे स्थगित असलेले सेवापूर्व प्रशिक्षण पुन्हा सुरू करून सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी Dhule आगाराच्या विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ यांना निवेदन देऊन केली. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की Dhule विभागासाठी आमची सरळ सेवा भरती दोन हजार एकोणीस मध्ये अंतिम निवड झाली. पूर्व प्रशिक्षण सुरू असताना कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव वाढू लागला असे लक्षात घेऊन दिनांक एकोणीस मार्च दोन हजार वीस रोजी प्रशिक्षण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलं. तेव्हा सांगण्यात आलं की कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव जसा कमी होईल तसे पुढील प्रशिक्षण पूर्ण करून तुम्हाला सेवेमध्ये सामावून घेण्यात येईल. त्यानंतर कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव वाढत गेल्याने राज्यात लॉकडाऊन जाहीर करण्यात आलं. परंतु आता राज्यात कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येत आहे. संपूर्ण राज्य अनलॉक झालं आहे. बस सेवा देखील पूर्णपणे सुरू झालेली आहे. तीन सप्टेंबर पत्रावरील स्थगिती उठवण्यात आली आहे. त्यामुळे स्थगित असलेलं सेवापूर्व प्रशिक्षण त्वरित सुरू करण्यात यावं अशी मागणी प्रशिक्षणार्थ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. प्रशिक्षण थांबल्यापासून आम्ही बेरोजगार आहोत. हाताला काम नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती हलाखीची झाली आहे. त्यामुळे कुटुंब चालवणं अवघड झालं असून आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. परिणामी आम्ही मानसिक तणावातून जात आहोत. तरी आमचं सेवापूर्व प्रशिक्षण लवकरात लवकर सुरू करून आम्हाला सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी केली आहे.
ते कोरोनाच्या याच्यामुळे बंद झालं. ते आता आम्हाला परत ते सुरू करण्यासाठी आम्ही सर्व मुलं जमा झालो आहे. ते परत आमचं चालू व्हायला पाहिजे याच्यामुळे आम्ही आता डिव्हिजन ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्व मुलं मिळून आम्ही आता ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहोत. ते निवेदन स्वीकारून आमचं प्रशिक्षण लवकरात लवकर चालू करावं ही आमची त्यांना विनंती.